अनोखी प्रेमकथा, खिळवून टाकणारा सस्पेन्स आणि मनोरंजनाची धमाल असलेला विषय हार्ड हा चित्रपट राज्यभर प्रदर्शित झालाय. या चित्रपटाच्या कलाकारांनी B News कार्यालयाला भेट दिली. कोल्हापूरकरांनी हा चित्रपट सहकुटुंब बघावा असं आवाहन कलाकारांनी केलंय.
कोल्हापूरचा सुमित पाटील या उदयोन्मुख अभिनेत्यानं बनवलेला विषय हार्ड हा चित्रपट आजपासून प्रदर्शित झालाय. या पार्श्वभूमीवर सुमित पाटील आणि अभिनेत्री पर्ण पेठे यांनी B News कार्यालयाला भेट दिली. त्यावेळी विषय हार्ड चित्रपटाची कथा आणि चित्रपटाच्या वैशिष्ट्यांबाबत सुमित पाटील यांनी माहिती दिली.
या चित्रपटाची सगळ्यात जमेची बाजू जर सांगायचं झालं तर हा चित्रपट तुम्ही फॅमिलीसह जाऊन बघू शकता. आता मराठीमध्ये मला असं वाटतं की एक तो जॉनर आहे की रोमॅन्टिक कॉमेडीबरोबर तुम्हाला एक फॅमिलीवाला बी तो झोन देणं मला वाटतं गरजेचं आहे. आणि सगळ्यात मज्जा अशी या मूवीची आहे की शहराबरोबर ग्रामीण हे जे काही कॉम्बिनेशन मी अचीव करायचा ट्राय केला आहे. माझ्या मते काय होतं कधी कधी की तुम्ही फक्त खेड्यातले चित्रपट असतात किंवा कधी कधी काही फक्त शहरी चित्रपट असतात, रिलेटेबिलिटी थोडीशी कमी असते. या चित्रपटाचा विषय असा आहे की जो पूर्ण महाराष्ट्राला काय देशालाच तो रिलेटेबल होईल अशा पद्धतीचा तो सब्जेक्ट आहे. अनफॉर्च्युनेटली मी सांगू नाही शकत आहे, त्याची त्याची ती मज्जा आहे स्टोरीची, पण मला वाटते की हे वैशिष्ट्य आहे की ती रिलेटेबिलिटी आहे फिल्ममध्ये.
या चित्रपटामधून प्रेक्षकांना मानवी जीवनाच्या वेगवेगळ्या रंगांची सफर घडणार आहे. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील परिस्थितीचं चित्रण त्यामध्ये आहे. त्याशिवाय कुटुंब, समाज, राजकारण अशा सर्वच बाजूंना स्पर्श करणाऱ्या या चित्रपटात नायिकेची भूमिकाही पठडीपेक्षा वेगळी असल्याचं पर्ण पेठे हिनं सांगितलं.
नमस्कार, मी पर्ण पेठे आणि मी आज आहे कोल्हापूरच्या हक्काच्या News चॅनलवर, बी न्यूजवर. कोल्हापुरातल्या मातीतली फिल्म आहे. सुमित जो दिग्दर्शक आहे तो या चित्रपटाचा लेखक आहे, तो अभिनेताही आहे. ही फिल्म त्यांनी प्रोड्यूस पण केली आहे आणि अर्थातच तो कोल्हापूरचा आहे. त्यामुळे आज कोल्हापूरमध्ये प्रदर्शनाच्या दिवशी असणं ही गोष्ट फार स्पेशल आहे.
या दोघांसोबत हसन शेख, नितीन कुलकर्णी, विपिन बोराटे, प्रताप सोनाळे, भूमी पाटील, चैत्राली इनामदार, आनंद बल्लाळ या कलाकारांच्या भूमिका असून या चित्रपटातील गीत लेखन नंदकुमार गोरुले, सुदर्शन खोत, साहिल कुलकर्णी, सुमित, रिषभ पाटील, विशाल सदाफुले यांनी केलंय. साहिल कुलकर्णी यांनी संगीत दिलंय. अभिषेक शेटे आणि जय पारिक यांनी सिनेमॅटोग्राफी केली असून स्वप्नील बांदेकर आणि विनायक सुतार यांनी कला दिग्दर्शन केलंय. नृत्य दिग्दर्शनाची जबाबदारी ओंकार शेटे यांनी सांभाळली असून सायली घोरपडे यांनी वेशभूषा केली आहे. सौरभ प्रभुदेसाई यांचं संकलन असून संदीप गावडे या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते आहेत. हा चित्रपट सहकुटुंब पाहण्याचं आवाहन दोन्ही कलाकारांनी केलंय.